म्हणजे होलीच्या खूप खूप शुभेच्छा. बोला ना, सांग. होलीच्या खूप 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 शुभेच्छा. हम्म. तर गाय बघू शकता, ही दादर गावाची मोठी होली आहे. तर इथंच जल्लोष असतो सगळा. कलर चढा बाबा.
आता आम्ही बघलं कसलं आणलं ओटीचा कलर.
या बघा एशियल पेंट हे कडक. हॅपी होली ओ मामा, हॅपी होली. हाय गाय बघा. तर गायस बघू शकता, तर गायस बघू शकता अशा प्रकारे आहे ना होलूबाईला म्हणजे
होणार आहे तरी
जलित करण्यासाठी म्हणजे अग्नी देण्यासाठी आपण हे लावलेले आहेत पेंडा वगैरे. आणि
शहराचं नाव काय? बाय हावलू बाय, तुझ्या शहराचं नाव काय? शहराचं नाव मुंबई सर, तुझ्या गावाचं नाव काय? नाव काय? प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली, वरा सुरवरा विमान उतरायाची. धन्य धन्य प्रदक्षिणा.
हे बघ कसे आहेत. तर नमस्कार मंडळी, मी Akshay Patil zero four one six हा चॅनल आहे. नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मंडळी पहिल्यांदा तुम्हाला म्हणजे होलीच्या खूप खूप शुभेच्छा. बोला ना, सांग. होलीच्या खूप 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 शुभेच्छा.
हम्म. तर मंडळी बघितला, मिनी आणि बाबूनी आम्ही दोघाही मस्त आहे की तुम्हाला होलीच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि आज होली निमित्ताने आज आपण जाणार आहोत शाळेजवळ, आपल्या म्हणजे आपल्या गावातल्या होली असतील ते पण मी तुम्हाला जर गेलो गावात तर दाखवणार, नाहीतर मग आपल्या शाळेजवळ होली असते ती मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा होणार आहे. तर बघूया आपल्या दादरकरांची होली कशी साजरा होते कशी नाही, मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप नाही करू, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला आताच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मंडळी चला आता मी चाललो पाया पडायला, मी, आई आणि बाबू, बरोबर? हां, आम्ही तिघा जण चाललो पाया पडायला होलीच्या इथे. तर तुम्ही पण या आणि आपल्या होलीबाईचं दर्शन घ्या. आणि मी तुम्हाला पूर्ण शेवटपर्यंत दाखवणार आहे, कारण की होलीचं जलित वगैरे सगळं म्हणजे अग्नी वगैरे देतात ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि व्हिडिओ पूर्ण बघा, बरोबर ना? व्हिडिओ पूर्ण बघा, बोल. तर चला मंडळी आता आम्ही चाललो, मी आणि बाबू आणि आई, आम्ही तिघांना चाललो होलीबाईच्या इथे पाया पडायला. तर तुम्ही पण चला आणि तुम्ही पण तुमच्या होलीजवळ पाया पडा. तर चला मंडळी भेटू आता आपण. काय बाबा, बाबूची भाषा आमची लय भारी आहे, मला समजेल नाही तर तुम्हाला काय मी सांगू. तर चला मंडळी जाऊ आता आपण होलीबाईकडे, बरोबर? मार कॅमेरा, हात मार, मार हात. तर बघा मंडळी अशा प्रकारे आपण आलेलो आहेत. हे बघा आपल्या हापशेलातल्या होली.
तर बघा मंडळी, अशा प्रकारे आपण आलेलो आहेत होलीबाईच्या इथं पाया पडायला. आता पाया पडून घेऊ आणि नंतर मग मी तुम्हाला पूर्ण होलीची व्हिडिओ करून दाखवतो. तर चला मंडळी, बघत राहा, व्हिडिओ स्किप नका करू. तर बघा मंडळी, अशा प्रकारे आपण आलेलो आहे जीवदानी जवळ. इथं आता दर्शन घेऊ आणि नंतर मग आपण जाऊ नंतर होलीबाईच्या इथं. पाला आले डायरेक्ट. तर बघा मंडळी, इथे सावा देते देवेश आणि शेतीतला ते कोण नाही. तर आता आम्ही चाललो शाळेजवळ जाऊ.
देवेश य.
वहिनी चाललीत. बघा हिरो. हो हा अजयदा, हॅपी होली.
हॅपी होली.
हे चला रे, करताव काय?
जागो नारी जागो नारी बाबा येचू गोसाई येचू गोसाई बाईच्या वटीला गो वटीला गो बदामायला बाईच्या वटीला गो वटीला गो बदामाची यावला बाय दयालू यावला बाय दयालू गो दयालू गो गो नारी जागो नारी खारकी
यवलुवाची भूमेश्वरा रचित यवलुवाची भूमेश्वरा रचित यवलुवाची भूमेश्वरा रचित यवलुवाची भूमेश्वरा
तर गाय बघू शकता, ही दादर गावाची मोठी होली आहे. तर इथंच जल्लोष असतो सगळा.
आग्न्या लाविली र.
हॅपी होली बाबा. हे बघ, हॅपी होली, हॅपी होली भाऊ, हॅपी होली. अरे आयला ते बघ कसलं पाहिलं. Happy Holi, happy Holi, happy Holi. तर गाय बघू शकता, बघा हे फायन वाले. हा, काल भैरव फायन वाले. हॅपी होली भाई लोक. गाय बघा, कलर साडा बघा,
आता आम्ही बघलो तर चांगलं मोठीचा कलर.
या बघा, एकशे वीस रुपये. हे कलर. हॅपी होली हो मामा, हॅपी होली.
ए ए ए हे बघ, हे बघ, हे बघ, करण करण. हाय गायस बघा. तर गायस बघू शकता. आला मला टार्गेट करा. गायस बघू शकता बघा. दादा काय झालंय? बाबा बाबा हे बेकार आहे की बा. तर बघा फुग बिग फुगवलं. दादा हॅपी होली. आला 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 तुमचा मग. तर काय बघा आता आम्ही आलोय मंदार कर. गावात नुसतं फुगट मारताना बस पिशव्यांचं. तर आता आम्ही मंदार कर. मंदार हॅपी होली भावा. अरे हॅपी होली. अरे काय मेकअप सगळा माझा. काय हॅपी होली बिली माझी. यो बघ तुला कोण लागलो ना?
यो आपला मिथुन दा तो भाऊचा लेकरू.
कोण? हा घागरा.
तर गाय बघू शकता अशा प्रकारे आहे ना होलूबाईला म्हणजे जलित करण्यासाठी म्हणजे अग्नी देण्यासाठी आपण हे लावलेले आहेत पेंडा वगैरे आणि हे आपल्या पाळा वगैरे आहे ना ते सगळं लावलेलं आहे. तर बघा लावण्याचं काम चालू आहे अजून, तर बघू शकता. तर गाय बघू शकता आता बघा तिघ जण आहेत, हे आता होलूबाईची आरती बोलणार आहेत. तर इथून म्हणजे आरती बोलतील आणि इथं राऊंड अप होतील. तर बघा इथं राऊंड होणार आहेत, होलूबाईच्या सोबतली राऊंड होणार आहेत आणि इथे आरती बोलतील. तर यांच्याच पाठीमागून बोलणार आहेत सगळेजण आरती. हा तर बघा काय
आरोही आणि होलीची अकराला काय बोल.
हॅपी होली.
हॅपी होली बोल, हॅपी होली बोल.
बघा दीदी वाशालत भाई हॅपी होली.
हॅपी होली भावा,
हा हॅपी होली.
हॅपी होली मनापासून.
तर बघा गाईस भाई आहे ना, भाई जाम खुश आहे यावेळी, कारण की का आपल्या होलीला आता जलीत करायचं आहे, थोडा म्हणजे थोडा वाईट वाटतंय. तर चला गाईस.
म्हणजे तुझे लग्न धुमाकूल, तुझे लग्न धुमाकूल.
हा मालदा हॅपी होली.
आपली उपस्थिती शाळेच्या अंगणामध्ये दाखवावी. शहराचं नाव काय?
बाय हावलू बाय, तुझ्या शहराचं नाव काय?
शहराचं नाव मुंबई सर, तुझे गावाचं नाव काय?
गावाचं नाव काय?
काय
तुझ्या पाटलाचं नाव काय?
पाटलाचं नाव धर्मेंद्र पाटील.
गावाचं नाव काय? पाटलाचं नाव धर्मेंद्र पाटील, पालखीन बसून जाय तो, पालखीन बसून जाय.
पालखीने बसून हंडे फंडे, पालखीने बसून जाय.
पालखीन बसून जाय तो, पालखीन बसून जाय.
प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली, त्वरा सुरवरा विमान उतरायाची. धन्य धन्य प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली, त्वरा सुरवरा विमान उतरायाची.
विमान उतरायाची,
हे विमान उतरायाची.
विमान उतरायाची.
धन्य प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली, त्वरा सुरवरा विमान उतरायाची.
अन्य प्रदक्षिणा सद्गुरुरायाची स्वामी जरा विमान उतरायाची.
बोला आई गावदेवी माते की, काल भैरव महाराज की.
जय जय.
पदोपदी अपार झाल्या पुण्याच्या राशी, झाल्या पुण्याच्या राशी, झाल्या पुण्याच्या राशी. माझी करुणिया काची. धन्य धन्य प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली, त्वरा सुरवरा विमान उतरायाची. धन्य धन्य प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली, त्वरा सुरवरा विमान उतरायाची. विमान उतरायाची,
विमान उतरायाची,
विमान उतरायाची.
विमान उतरायाची.
धन्य प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली, त्वरा सुरवरा विमान उतरायाची. धन्य प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली, त्वरा सुरवरा विमान उतरायाची. बोला परमानंद स्वामी महाराज की.
जय.
मृदुंग ताल ढोल भक्त भावार्थ गाती, भक्त भावार्थ गाती. ते माळ मुक्ता फळाची. जय देवा जय देवा जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाखचित रत्न गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा बरा, रुंजुटी पुरे चरणी घागरिया. जय देवा जय देवा जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरसोंड वक्रतुंड त्रिनयना दासरामाचा वाटपाय सजना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
संकटी पावावे निर्भय रक्षावे सर्वंदना.
जय देव जय देव योग्य हाताने सरस्वती उभा वामके रखमाई दिव्य शोभा पुंडलिकाच्या.
विठ्ठल तिला ओ विठ्ठल वाट मी पाहे. आली गेली आती झाली निरोप, आती झाली निरोप. पंढरपुरी आहे मावली आहे माझा माई बाप. पिवळा पितांबर हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम राम कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण. आहेत आहेत.
गावच्या.
यो बाय यो यो दांडू काय बाय यो दांडू.
तर बघा मंडळी, अशा प्रकारे आहे ना आपला म्हणजे जो फायनली ब्लॉग होता होलीचा तो आता कंप्लीट झालेला आहे आणि त्या ब्लॉगला आता एंड करतोय आणि भेटू उद्याच्या ब्लॉगला. तर म्हणजे कशाला आपले रंगपंचमी म्हणजे धुलिवंदन त्या त्या निमित्ताने आपण भेटणार आहोत. तर चला मंडळी, बघा आजचा शेवटचा आजच्या दिवसाचा ब्लॉग इथे आता मी एंड करतोय.